एवढे सारे काढले का ते दाणे?
हो.
हा.
हो.
सकाळी नाही खाल्ला का?
हा.
काल उकडला होता काय?
रात्री, सकाळच्या
तर मित्रांनो, बघू शकतो एवढे सारे तुरीचे दाणे उकडले बड्यापैकी आता दाणे बनवून भेटत आहे. तू काढून खाता का मा?
हो.
हा, पाहू दे. आता नाही खात का मग?
अरे खाय म्हणतो तो.
हा.
खाणं.
अहो, तू नाही खात का म्हटलं?
कोण खाईन?
हा.
खाईन.
तुला आवडते का?
हा, खातो ना.
आमटी चांगली झ- झन्नाटले म्हणते आज तुरीच्या दाण्याची तू ना. हा.
हा.
आमटी तर मस्त खाल्ली म्हणते आज तुरीच्या दाण्याची.
कर.
आमटी केलती नाही का त्या?
केली.
मग?
म्या.
हा.
जेवली दोन पोळ्यात.
दोन हं?
आहे तशीच.
चांगली झाली का?
हा, ते चांगली नाही झाली. आता त्यानं तर उष्टी टाकली ना.
हम्म. हा.
उष्टी टाकली होती.
हम्म हम्म हा. त्यांना आवडली नसन.
नाही, त्याला आवडते माझ्या.
हा, असा विषय झाला तो. हा, हम्म, जाऊ दे. तर मित्रांनो, येऊ शकतो एवढे फुकटमध्ये दाणे करून भेटले आता आपल्याला. मस्त उकडल्या शेंगा तुरीच्या. तुम्हाला बी आवडते सांगा बरं. हम्म तो गाइस, चलो अभी खाने को मिलते तो खा लेना चाहिए भाई. तू कांडून खातो घे ना मग, देऊ का आणून हे?
काय का?
बस्सा.
नाही आहे.
तर मित्रांनो, हे मग घ्या खलबत्ता. यांना माझी आजी कांडून खाते. कांडून खाऊन दाखव कशी खात तू. खात नाही का तू? हम्म? हे बघून घ्या मित्रांनो, आता याच्यात टाकले. आता एक कांडून खाईन कांडून. तुला जातं नाही का मा? हो मा.
आहे नाही.
की काही नाही? पाहू दे अशी का. पाहू तू दे, पाहू तू दे. एक बी नाही.
हा.
तर मित्रांनो, पाहू शकता पूर्ण दात गायब झाले म्हणते. बत्तीशी गायब आहे हा. दाडगी दाड बी नाही का मग? चावतं कशी? हा.
किल्ल्या झाल्या पक्क्या.
तर मित्रांनो, माझ्या आजीचे पूर्ण दात गेले आहे गायब होऊन. बत्तीशी गायब. हसून दाखव एकदा.
अरे नाही आहे.
हसून तर दाखव. हसतं कशी? हसून तर दाखव एकदा.
हसते बी.
हा.
हो.
कशी तर हसून तर दाखव. हा.
खाल्ले.
किती दात आहे तुला आता?
काहीच नाही म्हणतो तो.
हम्म, घे कांडून खाय, मी ना खात. हम्म हम्म हम्म. झाले आता हम्म, काढून घे तू अर्धे.
हं?
तू तर आडी काढून घे पहिले.
घे ना.
हा.
घे खाय.
मग खातो ना मी मग.
मी जास्त नाही खाय.
घे घे. काय झालं? काय झालं? काय वैभव तुमचं माय पैशासाठी?
हम्म. तर मित्रांनो, एवढे सारे पैसे पडले. अजून अजून किती घ्या? चांगला दोन हजार पाचशेची या दोन हजाराची असेल तर द्या. ते पाहून घ्या मित्रांनो, आता इथं चालू आहे धान्याचा वाटप, म्हणजे बारीक करून. हे पाहून घ्या, असे बारीक करते, बारीकच दाणे करून खाते मी आजी. तर मित्रांनो, असे हाल होते यार, म्हणजे जे म्हातारे लोक आहेत त्यांना खूप त्रास होत असेल, आहे ना मा? हम्म ये देखो गाइस, पैसा पैसा पैसा, बहुत पैसा है, बहुत पैसा. हम्म हे असं हा पाहू दे. हा, ते मग घे मारला बक्का. तो अशा प्रकारे दात नाही आहे तुला, बत्तीशी गायब आहे तुझी. किती दिवस झाले पडले तर मा? किती वर्ष?
लय लय दिसाची लय दिसाची पडली का?
हा, म्हणजे तरी किती वर्ष झाले असं? तंबाखू हत्यानं होय काय?
हं?
तंबाखू हत्यानं किल्ले काय?
हं.
हा.
तसेच पडले घे.
हम्म ठाव ना, ठाव ना, खातो मी, ठाव. तर मित्रांनो, हे आपला हिस्सा. आता हे इकडे कांडून खाणं चालू आहे एवढा. मग तू तंबाखू आहे त्यांना किल्ले का मग जातो?
हं.
हा,
तसेच पडले म्हणतात तर.
कायले खाय तंबाखू? कोण सांगत तंबाखू खाले?
हं, टमाटर.
तंबाखू नाही पडत काय? तर मित्रांनो, मग आजी आहे, किती किती वर्षाची आहे तू? सत्तर? सत्तर नाही, ऐंशी. हा, ऐंशी वर्षाची आहे. पूर्ण पूर्ण दात पडले तरी आता पण असे कांडून खा लागते, तरी पण तेच विषय आहे. तंबाखू पाहिजेच म्हणजे पाहिजे. पण येईल तंबाखू बी काही झालं नाही, एवढी मोठी म्हणजे वरदान आहे का. तर गाईज, आजचा ब्लॉग आपण इथंच संपून टाकू शॉर्टमध्ये. भेटू अशा नवीन ब्लॉगमध्ये.